शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा होश ना, होश ना.
जय असो.
अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार निधी उपलब्ध, निधी उपलब्ध, उपलब्ध.
आणि आज त्याची रक्षा सावरण्याचा कार्यक्रम होता, तरी सुद्धा आम्ही इथं आमच्या हक्कासाठी बसलो. आमचं फक्त एवढीच मागणी आहे की येणार जे दहा तारखेचं बजेट आहे बाबा, तुम्ही जी आर काढला की नाही, मग त्या जी आरची एक अंमलबजावणी करा आणि त्या बजेटमध्ये फक्त आम्हाला काय करा, एक तरतूद करा, बस हीच तेवढी मागणी आहे, दुसरी काहीच मागणी नाही.
बरोबर आहे, तुमची मागणी रास्त आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पण ते काय आमच्या पोलिसांच्या हातात आहे का तेव्हा सांगा तुम्ही काय?
बरोबर आहे साहेब, पण आता गोष्ट कशी आहे, उद्या जागतिक महिला दिन आहे.
हा,
आता हे सरकार म्हणते लाडक्या बहिणीचं आहे, ह्या लाडक्या शिक्षिका
बरोबर
मग आम्ही लाडक्या बहिणी नाही आहेत का
नाहीत का सांगा?
बरोबर आहे, सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत.
लाडक्या बहिणी
आम्ही कित्येक दिवसापासून तुमची आंदोलनं बघतोय ताई, काय पण सध्या पण आता आता
पण किती दिवस असे आंदोलन करायचे? किती वर्ष किती किती लोक रिटायर झाले साहेब, किती रिटायरला आहे.
बरोबर आहे, काय
आम्हाला जाऊ
आमचं शंभर टक्के सहकार्य तुम्हाला आहे आणि केलेलं पण आम्ही सहकार्य सरांना माहिती आहे, परंतु काय त्याला आम्ही काय करू शकतो सांगा तुम्हाला.
तुम्ही आमचा निरोप घ्या साहेब.
आम्ही
शिक्षक आक्रमक झाले.
जय असो.
तुम्हाला विनंती करतो साहेब, लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी तर आम्हाला लाडक्या बहिणी लाडक्या नाही आहेत त्यांच्या, आम्हाला माहिती आहे. लाडक्या असतो ना तर त्यांनी लगेच निधी उपलब्ध केला असता. आम्हाला आता त्यांना जाब विचारायचा, आम्हाला जाऊ द्या तुम्ही, आमची जागा तुम्ही अडवू, आम्हाला अडवू नका.
काही शिक्षक रिटायरमेंट झाले आताच उदाहरण सांगितलं
बघा,
आणि आमचा काही पाठवू नाही, आम्हाला आता काहीच ऐकायचं नाही.
आमचं पोलिसांचं एकच म्हणणं आहे,
आम्हाला फक्त आमचा विचारायचं आहे की आम्ही लाडक्या बहिणी आहेत की नाही, या हिशोबाने त्यांना आम्हाला जाब विचारायचा. आम्ही आमचा जाब सोडलेला आहे आता. एक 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 जण असते.
या मैदानात बसलेला तर जे काय आहे गोष्टी निश्चित सर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, पण असं बेकायदेशीर
किती दिवस बसणार? एक दिवस महिना, दोन दिवस गेले, किती दिवस? अरे आम्ही आमचं घरदार सोडून इथं मैदानात येतोय. आता दिवसभर मैदानात बसायचं. आमची
नाही, तुमचं सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, परंतु बघा सध्या अधिवेशन चालू आहे, आपल्याला इकडं जाता येत नाही असा मोर्चा वगैरे घेऊन. जे काय रीतसर आहे आम्ही त्यांना विचारतो बा त्यांच्या भेटीने काय आहे.
त्यांच्या वैद्यकीय
हा,
काल काल सर आमची भेट झाली, परंतु काही आम्हाला रिस्पॉन्सच नाही काही कोणत्या तुम्ही आमचं सहकार्य करता सर, पण आमच्या आमच्या.
बरोबर. पोलीस आमच्या हातात आहेत तेच करणार.